Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Bharat 24 update news. Bharat 24 update न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या.
काल दिनांक 25 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 17 वाजेच्या सुमाराला ईश्वरपूर पोलीस ठाणे हद्दीतील किल्ले मच्छिंद्रगड गावाच्या हद्दीतील खिंडीत एक इसम आपल्या कब्जामध्ये गांजा या अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी बाळगल्याच्या स्थितीत आहे, अशी ईश्वरपूर पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेकडील अंमलदार यांना माहिती मिळालेली होती. सदर माहितीच्या अनुषंगाने वरिष्ठांना माहिती देऊन वरिष्ठांच्या परवानगीने पंचासमक्ष सदर ठिकाणी जाऊन छापा कारवाई केली असता इसम नामे तेजस संतोष जगताप, वय 18 वर्ष, राहणार कसबा बावडा, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर यास ताब्यात घेतलेले आहे. त्याच्याकडे त्याच्या बॅगमध्ये सुमारे 2 किलो वजनाचा गांजा, त्याची किंमत 49,600 रुपये व त्याच्याकडील मोबाईल व बॅग असा एकूण 53,700 रुपयेचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदर इसमाने सदरचा गांजा हा त्याला साखराळे येथील अक्षय महादेव नलवडे यानं विक्रीसाठी पुरवल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. सदर अक्षय महादेव नलवडे याचा शोध तासगाव ईश्वरपूर पोलीस स्टेशनकडील अंमलदार घेत आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माननीय अपर पोलीस अधीक्षक सांगली श्रीमती कल्पना बारावकर व माननीय पोलीस उपाधीक्षक ईश्वरपूर श्री अरुण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ईश्वरपूर पोलीस ठाणेकडील अधिकारी PSI Shri Vasudev Ghuge Vasudev आणि ईश्वरपूर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अंमलदार यांनी सदरची कारवाई केलेली आहे. ईश्वर पोलीस ठाणे हद्दीतील ज्या अशा पद्धतीनं अंमली पदार्थाची तस्करी चोरून करणाऱ्या इस्मांवरती ईश्वरपूर पोलीस ठाण्याकडून यापुढेही अशा पद्धतीनं कारवाई करून सदर आमच्या हद्दीमध्ये कोणताही प्रकारचा अंमली पदार्थ विकला जाणार नाही किंवा त्याची तस्करी होणार नाही याबाबत कटाक्षाने यापुढे दक्षता घेऊन याचं समूळ उच्चाटन करण्याचा प्रयत्न या माध्यमातून करण्याचा वरिष्ठांचा आणि पोलीस विभागाचा या ठिकाणी प्रयत्न राहील. धन्यवाद.